कल्याण पश्चिम खडकपाडा चौकातील रॉक माउंट वाणिज्य संकुलनाच्या चौथ्या मजल्यावरील इलेक्ट्रिक डक एरिया ला लागली आग. आग लागल्याची माहिती मिळताच अग्निशमक दलाचे दोन वाहन घटनास्थळी दाखल झाले. इलेक्ट्रिक डकमधील पॉवर बंद करून आग नियंत्रणात आणण्यात आली. आगीमध्ये इलेक्ट्रिक डक एरिया सोडून कोणत्याही दुकानांचे नुकसान नाही. आग पाहण्यासाठी नागरिकांनी एकच गर्दी केली होती. गजबजलेल्या खडकपाडा चौकातील इमारतीमध्ये आज आग लागली होती. आगीमुळे खडकपाडा चौकात मोठी वाहतूक कोंडी देखील झाली. आग नियंत्रणात आली असली तरी नागरिकांची गर्दी कमी होत नाहीये. कल्याणात बहुमजली संकुलातील आठ दिवसातील दुसरी घटना आहे. चार दिवसांपूर्वी याच परिसरातील वर्ल्ड एक्स इमारतीच्या सोळाव्या मजल्यावर आग लागली होती.
सर बोला. साहेब, काय सांगाल, काय आगीचं काय घटना घडली?
ते वाटसरूने मला कॉल दिला की रॉक माउंट बिल्डिंगमध्ये आग आहे. त्याने मला कल्पना दिली, मी ताबडतोब गाड्या पाठवल्या आणि घटनेची तीव्रता आता मी छोटी जरी असली तरी गाड्या जास्त मागवून घेतो, कारण वाढू शकतात. इलेक्ट्रिक डकमध्ये आग होती, पूर्णपणे विझवलेली आहे. बाकी कुठेही काही नुकसान नाही, फक्त इलेक्ट्रिक डकमधलं वायरिंग टोटली जळालेलं आहे.
कितव्या मजल्यावरती झाली घटना?
चौथ्या माळ्यावर सांगतात, पण ते तिसऱ्यापासून चालू आहे.
Bureau report Kalyan, Panvel Varta news.